मेरे दो दोस्त.
बघितलं किती व्हिडिओ कॉल चालू आहेत. आधी पन्नू, लगेच सिद्धी. तुझं तूच ओवाळा बरोबर.
हळू.
हळू.
पहिले दिवस भिजवला. खूप मारले, खूप मारले, खूप मारले.
हे जा ग माची संजा. थांब. माझा गिफ्ट दिवाळीचा. Thank you.
Good morning guys.
Welcome to my YouTube channel Kavita Jadhav Vlog.
सोबत बोल. 1, 2, 3. Kavita
Jadhav Vlogs.
तर आज आम्ही एक दिवस लेट भाऊबीज करतोय गाईज, एक दिवस लेट.
कारण शाहूचा ब्रो आज येणार आहे.
म्हणून.
त्याला सुट्टी नव्हती, त्याने आज सुट्टी घेतलेली आहे.
स्पेशली भाऊबीजसाठी. आणि
शाहूचा ब्रो म्हणजे माझा मोठा लेक.
हा, गुड्डीबाई.
गुड्डी भाई आमचा.
तर आज जोरदार तयारी चालली. आजचा मेनू, आजचा मेनू, आजचा मेनू.
दाखव, दाखव जरा थोडा.
दाखवते.
हे असं मटण. नल्ली चालली समोर, नल्ली. असं मटण होत आहे आमच्याकडे.
मटनशी माझं घेणं देणं नाही, चिकन.
Chicken specially, हा.
green chicken.
हे मी दिसतच नाही. मी एवढी, मला ही अशी वरती वरती जायला सांगते हा का.
गरम किती होतोय ना गाईज.
ही अशी लंबू लंबू झाली आहे ना, हिच्यामुळे ही एवढी मोठी दिसतीये ना की हिच्यामुळे मी जास्त मोठी झाली आहे.
काय बोलणार guys?
बघा ना, आता मी अशी पायावर, अशी हिलवर मी आली.
हिची हाईट छोटी आहे, ते ती एक्सेप्ट नाही करत.
अशी हिलवर मी आली.
हिला कोणी बोलणार आहे का? आपण बोलणार आहेत का, मम्मी तुझी हाईट छोटी का? मी कधी बोलते हिला?
मम्मी अशी राहते, मम्मी दिसणारच नाही.
मी तर तुला कधीच बोलत नाही की मम्मी तुझी height छोटी.
नाही बोलत नाही टोन.
नाही गाईज, असं मी काहीच करत नाही. तुम्हाला वाटतं? नाही, मी नाही असं करत. हे सगळं मी नाही करत. मी माझ्या मम्मीला टॉन्ट कशाला मारू? हाय माझी मम्मी थोडीशी हाईटला छोटी.
नाही. हे बघ, असं असतं.
थोडीशी हाईटला छोटी, थोडीशी. जाऊ दे. पण आजचा मेनू.
हाईट छोटी है, हाईट अपनी छोटी है, लेकिन लेकिन पुढे काय, बाकी सगळं परफेक्ट आहे आपलं, आहे की नाही? कमेंट मध्ये सांगा.
अरे.
दे बाप्पा, देव सगळ्यांना असं एकसारखं काहीच देत नाही हा.
ते तर आहे.
हा.
बरोबर आहे.
म्हणून मला हसायचं नाही.
मन किचन मध्ये येत नाही, पूर्ण आंघोळ होते.
किती गरम झालाय. आणि मी स्पेशली रांगोळी काढणार आहे. वर्षातून मी दोनदाच रांगोळी काढते गाईस, एक लक्ष्मीपूजनला आणि एक भाऊबीजला.
हा.
म्हणजे भाऊबीज काल झाली, पण आज गुड्डीबाई येते, त्याच्यासाठी रांगोळी काढणार आहे मी. तर ती रांगोळी बघा.
म्हणजे तुमची सगळ्यांची काल झाली, आमची आज होणार आहे.
मेनू हा, तुम्ही रांगोळी बघा, मेनू बघा. तरी आज माझी भाऊबीज आहे, माझी आणि भार्गवीची मम्मी संची भाऊबीज अजून बाकी आहे, मामा संची. ते लोक कधी येणार आहे? सॅटर्डेला.
हा, आता मी असा रस्सा टेस्ट करणार आहे, परफेक्ट आहे का.
ओके, बघा गाईज,
हा, मस्तच वास भारी आलाय.
मस्तच.
पूर्ण फोडणीचाच वास भारी आलाय. मम्मी, वास सुटलाय भारी.
हा, फोडणीचा आवाज मी बरोबर तुला बोललेली पण. मम्मी वास सुटलाय.
परफेक्ट म्हणजे परफेक्ट, एकदम लग्नातल्या चिकन मटन सारखा झाला.
अभी अभी मिलते हैं ब्रेक के बाद. एक मिनिट. पन्नू गाईज, पन्नू आहे,
पन्नू, पन्नू,
उज्जैनला गेली आहे गाईज मेरी लुगाई. ब्लॉग आहे, ब्लॉग.
तू व्लॉग मध्ये.
भाऊबीज, भाऊबीज
हॅपी जर्नी. हा,
करते नंतर. लुगाई मेरे दो दोस्त.
बघितला किती व्हिडिओ कॉल चालू आहेत. आधी पन्नू, लगेच सिद्धी. सिद्धी
ब्लॉगला हाय बोल, ब्लॉगला हाय, ब्लॉगला हाय बोल. अबे कॅमेरा उलटा आहे हा.
हाय. आमची भाऊबीज आहे आज.
भाऊबीज, भाऊबीज साठी रांगोळी काढ.
रांगोळी छान काढली आहे का शाहूने? सांगा हा कमेंट मध्ये.
कशी काढली रांगोळी?
वर्षातनं 2 वेळाच रांगोळ्या काढते.
दोन वेळाच.
हा, तर कशी काढली ते कमेंट मध्ये सांगा.
मस्त आली ना?
नुसती मैत्रिणी, नुसत्या मैत्रिणी.
युट्यूबला बघ.
मारा है जाने ना जाने ये.
पूर्ण गाणी उलटा सुलटा बोलली मम्मी, पण जाऊ दे, ती बोलली.
जाऊ दे,
आणि अशा प्रकारे आमचं ग्रीन चिकन
रेडी आहे. दाखव मस्त.
दिसत नाही. एक मिनिट. ओ हो हो,
असं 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 येतं, असं मस्त पीस.
ओ हो हो, हा मला,
हा भाईला
हा मला
आज जो तेरे भाई को है.
देखा गाईस, अशा प्रकारे माझी पण तयारी झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
तुमचं मटन रेडी आहे. मटन दाखव.
मटण दाखवलं ना आपण?
नाही, तो झाला नव्हता तेव्हा.
एक मिनिट गाईस, हा बघा.
हा असा मटन मस्त झालेला आहे.
हा प्लेन आणि हा
गरम आहे ना आता.
Plain rice. भाकरी पण येत आहेत, फुल सोय आहे. आणि इकडे फराळ पण पॅक केलाय मम्मी सांचा, मोठी मम्मी, मोठे पप्पा, उनके लिए फराळ, गुड्डी भाई के लिए, आजी के लिए, सबके लिए. आणि खूप गरम होते. बाकी आपण बाद में मिलेंगे. आज ब्लॉग मीच घेईन,
आज तूच घे,
मीच घेईन ब्लॉग आज.
कारण मी पाणी घेणार आहे, मी जेवण घेणार आहे, मी फराळ घेणार आहे, मी सगळे करणार आहे.
आज मम्मी बहू के रूप में है, तो मैं बेटी का कर्तव्य निभा के मम्मी के चैनल से व्लॉग लूंगी. Guys continue.
नाही नाही, चढले तर वा, मला चढायला अशीच सवय नाही ना. आपल्या गावच्या घरीच बरा माझा मुक्काम मस्त. पाठीमागं जा, इकडं जा.
उषा मामीचा आवाज आला आमच्या.
फोटो बरोबर नाही तुझा
अंधार येतं का ग? फोटो पण काढू ना.
काय
भार्गवी डोळे जरा कमी.
ते उचलायला नको जाऊ, ते फिक्स असते त्याच्यात. ते दे ना.
थांबा. तुझं तूच ओवाळा बरोबर.
हळू हळू, मागच्या वेळेस
हळू.
हा, पहिले दिवस भिजवला.
विजवला.
खूप मारले, खूप मारले, खूप मारले ना.
ए जा ग माची संजा. थांब, नको भिजलेला दिवा नको.
राहू दे, राहू दे, चल आता.
ते खाता पिताना जेवत नाही, खावत नाही असं आहे.
हो, हळू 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 बाबा, नको आई घाबरायला.
हळू हळू
हळू हळू
चपका दे त्याला, चपका दे त्याला, परत घेऊ त्याला.
हळू हळू.
हळू हळू हळू.
टिया पण आता ना तू आरती खाली ठेव आणि मग काय करायचं कर. हा दादा भरव, स्वीट भरव.
भरव, स्वीट नाही भरवलं त्याने.
काय नाही, काही माझं काय करायचं तरी
हा
इकडे ये या साईडला.
पोराला रविवारी बोलतो, आई बोलतो चल बोलतो तिकडं, ती पण गेली नाही तिकडं, चल बोलतो तिकडं.
हा
तो रविवारी सकाळी
म्हणजे
हातपाय दुखतं जाम दिसतोय.
थांबा, फोटो एक सेकंड.
इकडं द्या.
एक गिफ्ट आपला येणार आहे तोपर्यंत.
हा, एक गिफ्ट येतोय तो. साडी आलेली आहे दरवर्षीप्रमाणे.
आता येतो का फोटो चांगला?
दरवर्षीप्रमाणे.
ती मी तिकडे उभं राहू.
नाही नाही, राहू दे, इकडनं छान येतोय.
पंखा लावून टाका आता, गरम व्हायला, गरम व्हायला.
हा पंखा लाव.
माझा गिफ्ट दिवाळीचा. Thank you.
Sari.
राहू दे, राहू दे. हॅपी दिवाळी झाली तरी हॅपी दिवाळी.
अरे राहू दे, राहू दे, राहू दे.
अरे बाबा राहू दे, ना ऐकायची. बघा कसं काय होतं ते.
बापरे, कलर छान आणले ताई.
हा कलर बघ, मला खूप आवडला हा कलर.
मस्त.
हा, मस्त आहे.
हा स्लीवलेसच ठेवा त्याला, हात बीत नको लावू.
भार्गव कशी दिसेल बघ, त्याचा फोटो पण, तुझा फोटो पण काढला त्याच्यावर.
मला कलर खूप आवडला, छान आहे ना कलर.
मस्त.
भार्गवचा फोटो पण काढला त्याच्यावर.
असा नव्हता, ग्रीन नव्हता.
दुपट्टा नाही आहे ना असा कलर. हे बघ, ह्याचा असा फोटो आहे, हा मुलीने घातलाय बघ. कुठे गेला गो ह्याचा हे? हा बघ, हा बघ, असं दिसशील.
मस्त भारी भारी दिसेल.
दुपट्टा पण मस्त आहे याचा.
दुपट्टा छान आहे ना.
भार्गवीचा भारी आहे.
म्हटलं तिला जरा जॅकेट बिकेट वालाच घेऊ, जरा जाड तरी दिसेल,
आवडलं का?
हा मस्त.
जाड दिसेल. आवडला ना?
हा, आवडलं ना?
त्या बरोबर वाटते
Thank you बोलली पोरगी.
आवडला आवडला
आवडला. मस्त आहे भाऊ.
मी बघितला, मला आवडला ड्रेस, छान आहे.
आवडला ना? मला तर खूप आवडला बघता
हो,
मी गेल्या
क्षणी. म्हटलं हिला चांगला गिफ्ट
आईला कलर
वर्षी.
मस्त आहे.
दाखव कविता, आईला साडीचा कलर दाखव.
हा, ही आईची आहे का
हा, त्यांना पण दाखव तुमच्या.
नाही, तुझी ही आहे, ही तुझी आहे, ही आईची आहे.
ही? हा, ही आईची साडी
हा, आईची पण मस्त आहे.
आईकडे असा आहे का कलर?
ताईंकडून. आई आहे.
नाही नाही, मस्त नाही, मस्त कलर आहे.
ब्ल्यू कलर.
तिथं असं पदर काय भरलेला असं तुझ्याकडे उघड नाही.
हम्म हम्म मस्त.
काय माहिती आईला कलर आवडतोय का नाही तो खूप आवडतो.
भारी. नाही नाही बाबा, तुझी मी उलट साडी कुणीला बोल का तू साडी.
रुईच्या लग्नाला लावली ना
हो का?
हो, सगळे लग्नाला लावली बाबा.
मग? हा, आईने.
काय
हा बघ, असं असतात म्हणजे असे बघितले
मस्त मस्त कलर आहे.
पदर मला पण येईल काम.
असशील तू. हा, तुला पण येईल.
काय गं?
सॉफ्ट आहे.
असं तुमच्या कुठल्या हळदी लग्नाला होऊन जाईल.
बरं. नाही नाही, आम्ही
तुमच्याकडे असतात ना सारखी
हा,
सारखी झाली ना किती लग्न चालू सगळी आता ही तो घेतला टेन्शन.
हळदी लग्न. हो मग.
यावेळेस चेंज घेतलंय का दुकान?
काही इकडनं घेतलं, काही तिकडनं घेतलं.
हा, ही बोलली मला साक्षी.
अगं इतकी गर्दी होती ना दुकानाच्या, त्याच्यामुळे.
तुझी लय भारी आहे.
ओ,
हा,
हा,
ही मस्तच आहे ग्रीन.
तुझ्याकडे ग्रीन आहे? आहे ना.
ग्रीन आहे, आधीची होती.
अच्छा, आणि कॉम्बिनेशन जरा वेगळं आहे ना.
मस्त आहे.
हा,
तुला असं कुठे कुठे सेलिब्रिटी म्हणून जायला लागतं तर मस्त येईल ना.
हा, <laughs>
मस्त, छान आहे.
छान आहे ना.
छान आहे, छान आहे.
त्या साडीचा दिला आता ब्लाऊज शिवायला.
हा, म्हटलं मागच्या वेळेस डिझायनर घेतलं तर यावेळेस जरा अशी घेऊ, तुला येईल काम. ब्लाऊज बीज छान शिव.
छान आहे. ब्लाऊज भरेन हा मी.
हा बरोबर.
तर इथे तुम्ही पाहू शकता आमची ओवाळणी झालेली आहे भाऊबीजेची आणि गिफ्टसुद्धा अनबॉक्सिंग करून झालेले आहेत आणि आता सगळी जेवण करून घेत आहेत. मीही जेवण करून घेणार आहे.
पावडर बिवडर लावून.
Bye bye.
Lipstick गेली माझी.
हा बोजा.
लिप बाम लाव.
हा बोजा गाई.
अगं, हे लागतं ना.
हा बोजा चाललाय.
बाय दीदी.
वाड्याला.
तुझी आठवण येईल.
मला नाही येणार मी.
वाड्याला नाही, मम्मीकडे चालली.
मी तर चेन सुकून नाही राहील.
पण मला येईल.
सगळं झाल्यानंतर माझी घरची माणसं घरी जाण्यासाठी निघाली. आता भार्गवीही त्यांच्या मोठी मम्मी पप्पांसोबत तिच्या दिवाळीच्या सुट्ट्या सेलिब्रेट करण्यासाठी निघत आहे. बाय आई, बाय बाय श्रावणी, बाय.
आम्ही आहे. बघू, आली तर नंतर येईल.
सँडल कुठली ते?
आता आम्ही आमच्या ताईसांना खाली सोडून आलेलो आहोत. आता ताईसा आमच्या दुसऱ्या वंशाकडे गेलेल्या आहेत भाऊबीज करायला.
आमचे गेस्ट गेले. वंसा.
वंश म्हणजे आमच्या भावना ताई वंश त्यांच्याकडे गेलेले आहेत.
वंस.
आम्ही पण जाणार होतो, आणखी ते शूटही झालं असतं, पण हिचे पप्पा उशिरा येणार आहेत, सो आज ते पॉसिबल नाही आहे. सो आज ती नंतर होईल, तर तो व्हिडिओही येईल.
ती भाऊबीज नंतर होईल.
पण ही भाऊबीज आमची कशी झाली, आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि
Like, share, subscribe, comment, comment, comment.
हां, आणि Comment आणि बेल आयकॉनची बेल वाजवायला विसरू नका नेक्स्ट व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी, कारण दोन भाऊबीज आमच्या बाकी आहेत, एक पूर्णा आणि एक वाडा. So bye
मिलते हैं वाडा की भाऊबीज को.
bye bye, thanks for watching.